बघा, माधवरावकडे असलेल्या एकूण रकमेपैकी काही रक्कम त्यांनी बचत खात्यात ठेवली. उर्वरित 3/4 रकमेपैकी 3/5 रक्कम घर खर्चासाठी व 1/3 रक्कम मुलाच्या शैक्षणिक फीसाठी दिली. तेव्हा त्यांच्याकडे 1200 रुपये शिल्लक राहिले, तर त्यांनी बचत खात्यात किती रक्कम ठेवली असा प्रश्न लेकरांनो. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तर हा प्रश्न सोडवत असताना माधवरावकडील मूळ रक्कम गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. उदाहरणार्थ त्या रकमेचं गुणोत्तर 100, हे 100 गुणोत्तरामध्ये त्यांच्याकडे असलेली मूळ रक्कम आहे लेकरांनो. त्यांनी 3 छेद म्हणजे बँकेमध्ये बचत ठेवून त्यांच्याकडे उरलेली रक्कम इथं दर्शवली 3/4. माधवरावने आपल्या जवळ असलेल्या एकूण रकमेपैकी काही रक्कम बचत खात्यात ठेवली. आता माधवरावकडील असलेली मूळ रक्कम 100 गुणोत्तरामध्ये काही रक्कम बचत खात्यात ठेवली आणि उर्वरित 3/4. आता उर्वरित 3/4 रकमेमध्ये 3/5 रक्कम घर खर्चासाठी, 1/3 रक्कम मुलाच्या शैक्षणिक फीसाठी समोर जे वर्णन केलेलं आहे. आता बचत खात्यात काही रक्कम ठेवून त्यांच्याकडे उरलेली रक्कम 3/4 आहे. ही 3/4 रक्कम म्हणजे किती हो? या 100चे इथं लिहा उर्वरित रक्कम किती? 3/4. म्हणजे गुणोत्तरामध्ये किती बाबा ती मूळ रकमेच्या 3/4 म्हणजे किती? हा प्रश्न मनाशी हा भाग 25 न जातो लेकरांनो. 25 गुणिला 3 75 हे गुणोत्तरामध्ये.
म्हणजे गुणोत्तरात उरलेली रक्कम किती? 75 गुणोत्तरात. म्हणजे त्यांच्याकडं उरलेली 3/4 ही जी काही रक्कम आहे ती आहे 75 एकक म्हणा, 75 गुणोत्तर म्हणा. आता या रकमेच्या 3/5 रक्कम, आता खर्च, खर्च विल्हेवाट, उरलेल्या रकमेच्या 3/5 रक्कम घर खर्चासाठी, घर खर्चासाठी किती? उरलेल्या रकमेच्या उरलेली रक्कम 75 गुणोत्तर स्वरूपामध्ये रकमेच्या 3/5 घर खर्चासाठी रक्कम खर्च केली. अशा पद्धतीची मांडणी करा लेकरांनो. हा भाग 15 न जातो, म्हणजे 15 गुणिला 3 45 एकक किंवा गुणोत्तर घर खर्चासाठी रक्कम खर्च केली. पुढं 1/3 रक्कम मुलाच्या शैक्षणिक फीसाठी, मुलाच्या शैक्षणिक फीसाठी किती खर्च केली तर 1/3 केली म्हणजे 75. उरलेली रक्कम परत मांडा. या उरलेल्या रकमेच्या 1/3 एवढी रक्कम त्यांनी मुलाच्या शैक्षणिक फीसाठी खर्च केली. मग हा भाग 25 न गेला सर, म्हणजे 25 गुणिला 1 अर्थात 25 हे गुणोत्तरात मुलाच्या फीसाठी खर्च, हे सुद्धा गुणोत्तरात घर खर्चासाठी खर्च. मग आता उरलेली रक्कम किती बाबा? आता त्यांच्याकडे शेष, आता त्यांच्याकडील शेष गुणोत्तर काय? उरलेल्या रकमेच्या 3/5 घर खर्चासाठी म्हणजे 45 गुणोत्तर किंवा एकक रक्कम खर्च, उरलेल्या रकमेच्या 1/3 मुलाच्या शैक्षणिक फीसाठी खर्च, ती रक्कम येते 25 एकक किंवा गुणोत्तरात म्हणा. आता या 75 मधून हे 45 घर खर्चासाठी आणि 25 मुलाच्या फीसाठी खर्च झाले. 75 वजा ही वजा ही बेरीज करा 70, म्हणजे ही वजा बाकी 5 एकक म्हणा किंवा गुणोत्तर म्हणा रक्कम. हे तुमच्या कोणत्या प्रश्नाचं? आता त्यांच्याकडे शेष असलेलं रकमेचं गुणोत्तर 5 आहे. रकमेचं गुणोत्तर 5, गोष्टी लक्षात घ्या आणि इथं मांडा रुपये किंवा रक्कम. रकमेचं गुणोत्तर 5 म्हणजेच हे 1200 रुपये, तरी सुद्धा त्यांच्याकडे 1200 रुपये शिल्लक राहतात. लक्षात घ्या. इथं शिल्लक काय राहिलं तर एकूण रकमेचे 5 एकक किंवा 5 गुणोत्तर. हे उरलेले 5 गुणोत्तर म्हणजेच हे 1200 लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. आता प्रथमतः त्यांच्याकडं एकूण रक्कम किती होती? 100 गुणोत्तर. मग गुणोत्तर 100 म्हणजे किती बाबा? 5 गुणोत्तर म्हणजे जर का 1200, तर 100 गुणोत्तर म्हणजे किती बाबा? हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. हे करत असताना त्रिराशिक पद्धतीरित्या गुणाकाराचा अवलंब. 100चा गुणाकार 1200 सोबत छेदस्थानी 5 आणि हा प्रश्न समोर, म्हणजे हा भाग गेला 20 न, 20 गुणिला 1200 अर्थात 24,000 रुपये माधवरावकडील मूळ म्हणा प्रारंभीची म्हणा, मूळ किंवा प्रारंभीची काय म्हणा रक्कम. आता त्यांनी बचत खात्यात किती रक्कम ठेवली हा प्रश्न. त्यांनी बचत खात्यात किती रक्कम ठेवली हो? याचा अर्थ 3/4 म्हणजे 4 भागातले 3 भाग त्यांच्याकडे ही उरलेली रक्कम आहे. 1/4 ही बचत खात्यात ठेवलेली रक्कम आहे. बचत खात्यात ठेवलेली रक्कम किती आहे? 1/4. 1/4 आणि 3/4 बेरीज जेव्हा कराल तेव्हा 4/4 येते. म्हणजे बचत खात्यात ठेवलेली रक्कम किती? तर 1/4. 3च्या नंतर 1, छेदस्थानी 4. मग हे 24,000 त्यांच्याकडील एकूण रक्कम, तिचे 1/4 किती बाबा? हा भाग सरळ सरळ 6,000 जातो. 6,000 रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, सोबत गणितासंबंधी असलेल्या विविध समस्या बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. पगाराचे गुणोत्तर, पगाराच्या आणि मासिक उत्पन्न ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.